चला मुलांनो, आपण एकशे एकोणीसचा पाढा पाहणार आहोत. पहा किती मोठा पाढा आहे. पहा, त्या जुन्या ट्रिकने जर करायचा असेल तर आपला कधी कधी पाढा चुकू शकतो. ह्याच्यासाठी मी एक नवीन ट्रिक सांगणार आहे. बघा, अगोदर काय करायचे, नवापासून नेहमीप्रमाणे शून्यापर्यंत लिहून घ्यायचे. नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक आणि शून्य. आता एकशे एकोणीसचा पाढा आहे. पहा, एकशे एकोणीसचा पाढा आहे. मग एकशे एकोणीसच्या जवळचा दशक म्हणजे त्याच्यानंतरचा अंक कोणता, एकशे वीस. एकशे वीस म्हणजेच किती, बारा दशक. आता आपण प्रत्येक ठिकाणी या अकरामध्ये बारा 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 मिळवत जाणार आहेत का पुढच्या पुढच्या अंकामध्ये, तर ही बेरीज कधी कधी आपली चुकू शकते. पहा, त्याच्यासाठी एक छान ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. तर पहा काय करायचं आहे. आता पाच पर्यंत पाच पर्यंत सलग अंक लिहून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच. सहा घ्यायचा नाही, सहा कट करायचा आहे. पहा, आता पुन्हा सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा. आलं इथपर्यंत लक्षात तुमच्या? काय केलं आपण, नऊ ते शून्य आणि एक ते पाच पर्यंत लिहिले, सहा कट केला, पुन्हा सात पासून अकरा पर्यंत लिहिले. आता विषम संख्या तुम्हाला माहिती आहे, एक पासून सुरू होतात. पहा, ते पण पाच पर्यंत व्यवस्थित लिहायच्यात. पहा, एक, तीन, पाच, सात आणि नऊ. आता पुन्हा हेच अंक खाली लिहायचे, एक, तीन, पाच, सात, नऊ. झाला आपला एकशे एकोणीसचा पाढा तयार. पहा, ट्रिक आवडली तुम्हाला? ट्रिक जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करू शकता की ह्या अकरामध्ये बारा मिळवायचे, मग तेवीसमध्ये बारा मिळवायचे, पस्तीसमध्ये बारा मिळवायचे. पण असं कधी कधी बेरीज करताना चुकू शकते, म्हणून या पद्धतीने नऊ ते शून्य, नंतर एक ते पाच, सहा कट करायचा, पुन्हा सातापासून अकरापर्यंत, मग मध्ये विषम संख्या लिहायच्या पहिल्या पाच, एक ते नऊ, पुन्हा एक ते नऊ. झाला आपला पाढा तयार. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा.